निम्न तापी पडळसरे धरणाला चौदा वर्षानंतर चार हजार आठशे नव्वद कोटी रुपयांची सुधारित मान्यता मिळाली असून या प्रकल्पाचा प्रधानमंत्री सिंचन योजनामध्ये समावेश करण्याचा मार्ग मोकळा झालाय. मंत्री अनिल पाटील यांच्या प्रयत्नाला यश आले आहे. प्रकल्प मान्यतेसाठी केंद्राकडे जाणार आहे, तेव्हा खासदार उन्मेष पाटील यांना कसरत करावी लागणार आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत मान्यता आचारसंहिता लागण्यापूर्वी घ्यावी लागणार आहे. या प्रकल्पात उपसा सिंचनसाठी सातशे कोटींची तरतूद झाली आहे. यामुळे बोरी नदीला कायम पाणी वाहते राहणार आहे. अमळनेर शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकालात निघेल. आमचा संघर्ष संपला, अशी माहिती पडळसरे आंदोलन समितीचे सुभाष चौधरींनी म्हटले आहे. निवडणुकीच्या तोंडावर ही मान्यता मिळाली असून तातडीने या प्रकरणाची फाईल पुढे सरकविण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. केंद्र सरकार साठ टक्के आणि महाराष्ट्र शासन चाळीस टक्के निधी देणार आहे. अनिल पाटील यांची खेळी यशस्वी झाल्याने पुढील निवडणुकीत फायदा होणार आहे. जशी मान्यता मिळाली या वेगाने प्रकल्पाचा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समावेश होणे गरजेचे आहे. अमळनेर तालुक्यातील शेतकरी आनंदित झाला आहे.